ज्ञानेश्वर महाराज वाबळे म्हणून एक महाराज आहेत, ते कीर्तनातनं प्रबोधन करत असतात. ते प्रबोधन करत असताना एक कविता नेहमी सांगत असतात, ती कविता सादर करतो आणि मी पुढे जातो. कविता अशी आहे, ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांना तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करून बघू शकता. त्यांची सुंदर आणि प्रबोधनाची कीर्तन असतात. वाण्या बामणाच्या पोरी ग, शिकून शाण्या झाल्या बाई, आणि आमच्या नशिबाला ग शेणाच्या पाट्या आल्या बाई. आणि म्हणून शिकायला लाजू नको ग, अशी वेड्यावानी वागू नको ग. लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?